नमस्कार सर्वांना. बघा गाजर काढली ती खायला शेळीला एका. शेळी झाली या. बघा असली झाली ती गाजर बघा. ही दोन सारच लावलं होतं. आता आले ती खायला का शेळीला लेकरांना खायला. आपल्यात नसली म्हणजे लोकाच्यात जाते ती, लोकाच्यात एखादं गाजर घे भ्या वाटते, कोणतर काय तर म्हणते गाई.
एक दोन सराला पाणी दिलं नाही पोरांनी.
तेवढंच दोन सारं टाकले पण आली बघा खायला गाजर आता कसली.
दिल ना.
नाही, कडन कडन हे झालं या.
भिजली नाही.
कडन कडन भिजलं नाही, नीट भिजवा लागतोय उद्या परवा.
ही घ्या कावळा उचलून घ्या झाडून. बघा किती काढली ती, थोडीच उपसून घेतली ती. घरचं ते ऐकत नाही घरचं, एकात आणून किती खायचं आणि चार गाजरं मुलकाची महाग.
त्याचा धुवायला लागतील.
तर एक दिवशी गाजराचा हलवा करायचा खायला. हा व्यवस्थित हायच माती साईड का.
मग धुवायला लागतील जनावराला. हे माती सारखं ते जनावर.
घ्या कावळा उचलून चला.
घ्यायची पाठी धुवायला मग ठेव.
फवारा मारलाय आता, गाजरं घेतली ती काढून शिळीला. मुलकाच्या नडी तोडीला एखादीशी एखादीशी नेली काढून.
कांद्यात किती टन झाले?
कांदा बी आता काढायचं, काढायला आलाय कांदा उपसू आता.
कांदा ओळखत नाही तर कांदा लावले तर काय?
कांदा ओळखूच येत नाही तर ते झेलेच ओळखू येतोय.
<laughs> मग काय?
काय करायचं, खुरापलं नाही त्याला काय करू. थांबा तुम्हाला दाखवती कांदा बघा कसलं झालं.
तर
तण काढलं नाही तरी कांदा.
मग घे आपल्याला जेवणाला काय.
लय उपसू नको.
दोन.
वरचं गोय लागले तर.
दोनच घे.
हो का, हो का, असलं झालं कांदा. तण काढलं नाही काय करायचं तेव्हा तणातनं कांदा दिसत नाही तर सुद्धा. तरी आलं ना खाई पुरतं बघा बरं. कशी गाजरं कांद.
लसूण पिवळा झालेला हिरवा झाला.
हा.
लसूण पिवळा झालेला हिरवा झाला.
एवढी गाजर एकात घ्याय म्हणलं किती पैसे लागते बाजारात?
एवढी गाजर म्हणजे 5 किलो गाजर आहे ते.
हा मग कशी बघा, एका दिवशी हौसानं खायला घ्यायची म्हणलं तर गाजर एकात आणणं होत नाही.
500 रुपये.
ही रानात आपले टाकलेलं बरं आहे ना, थोडी का असं नाही शेती असावी माणसाला, शेतीशिवाय काय मज्जा नाही.
शेतीशिवाय पर्याय नाही.
बघा बागाला फवारा मारलाय आता, अंधार पडायला लागलाय काय दिसते ना. हिरवीगार झाली बाग आता, कळी निघाय चालू या. तर चाललोय घरला. घ्या की उचलून, घ्या की, घ्या की. जायचं घरी जनावराला शेळीला सकाळ धरणं काय टाकलं नाही म्हणून शेळीपुरती घेतली ती काढून काय लेकरांना खायला. बॅलरवर धुवा खळा खळा.
घरी घ्यायचं तकडं हे करते.
ह्यातली पोरं लय खातील गाजर.
पोरं खाऊ दे, हाय म्हणून खाती ती, लेकरांना खायला काय नको म्हणायचं नाही.
खायला ते करपू घ्या.
आपल्या रानात आलंय म्हणून खाते ती, नसले कुठलं खायचं. चला.
चला.
हे करायला औषध वाटलं नाही खाली
औषध राहिले.
मग आंबे बघ इकडे घेतले मुद्दाम ठेवले का तू?
उरलं आलं औषध आहे ना.
चला.
तर आता चहा करून प्यायचा, एकादश आहे आज. अंधार पडायला लागलाय. एकादशीला सकाळी रताळ केली की आता काय तर करायचं खायला.
भांडणं करू नका यार. बाय सर्वांना, आता चाललोय घरी. झाले रानातलं कामात.